एक वाटी पोह्यापासून मस्त खमंग आणि चटपटीत असा नाश्ता आज आपल्याला बनवायचा आहे. मुलं संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर त्यांना काही ना काही खावंसं वाटतं, हलका फुलकं, तर कधी चटपटीत तर कधी खमंग, असं वेगवेगळी डिमांड त्यांचं चालूच असतं, कारण ते थकून येतात आणि काहीतरी वेगळं असं त्यांना खावंसं वाटतं संध्याकाळच्या चहाच्या वेळेस. आणि मलाही त्यांना बाहेरचं काही खायला द्यायला आवडत नाही, मी ते घरातच त्यांना जे काही पाहिजे ते बनवून देते. तर आज त्यांच्यासाठी बनवते व्हेजिटेबल लॉलीपॉप. खूप मस्त लागतात, अगदी बाहेरून आणल्यासारखे दिसतात पण आणि टेस्टला ते तसे लागतात पण. वरच्या बाजूने मस्त कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट. तर हे लॉलीपॉप बनवण्यासाठी एक मोठी वाटी पोहे मी अगोदर स्वच्छ निवडून घेतले, म्हणजे साफ करून घेतले, त्याला स्वच्छ धुवून घेतले, त्यातलं पाणी निथळवण्यासाठी साईडला ठेवून दिले. आता इथं मी कोबी चिरून घेतलाय, तर रफली असा कोबी चिरलाय, तसंच गाजर देखील मी रफली चिरून घेतले, कारण नंतर आपल्याला याला चॉपरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी इथं कोबी मी बारीक करून घेते, कारण सर्वच एकत्र बसणार नाही. चॉपर असल्यामुळे काय होतं, पटकन आपलं काम होऊन जातं, अगदी फटाफट हे सगळं बारीक होतं. हाताने एवढं आपल्याला बारीक करता येत नाही. बघा किती कोबी मस्त फाईन असं एकदम बारीक झालाय. त्याला प्लेटमध्ये काढून घेतले आणि आता बाकीच्या उरलेल्या भाज्या सगळ्या मी कट करून घेणार आहे अशाच. चिरलेल्या भाज्या मी मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतल्यात आणि त्याच्यामध्येच आता पोहे ॲड करून घेते. पोहे देखील मस्त भिजलेत आपले. चिरलेली हिरवी मिरची, तर तिखट आपल्या आवडीनुसार आपण करायचं, कमी किंवा जास्त. तसंच भरपूर सारी चिरून घेतलेली कोथिंबीर. या सगळ्या भाज्या मिक्स करण्यासाठी बाउल छोटा पडलाय म्हणून मी चेंज करून दुसरं भांडं घेतलंय आणि आता त्याच्यात हे सगळं मिश्रण टाकून दिले. एक कच्चा बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा अगोदर मी मुद्दाम किसून घेतला नाही, कारण बटाटा लवकर किसून ठेवला तर तो काळा पडतो, त्याकरता सगळ्यात शेवटी मी बटाटा किसून घेतलाय. 1 टेबलस्पून गरम मसाला ॲड करून घेतलाय. नंतर टाकलेले आहे 1 टेबलस्पून जिऱ्याची पावडर, तसंच 1 टेबलस्पून चिली फ्लेक्स. नंतर टाकलेला आहे आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस टाकला तरी देखील चालेल. नंतर टाकलेली आहे थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी काळी मिरची पावडर आणि 2 ते 3 टेबलस्पून भाजलेल्या डाळीचं पीठ टाकले. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अगोदर व्यवस्थित मिक्स करायचं, कारण आपण याच्यामध्ये मीठ टाकलंय त्याच्यामुळे भाज्यांना देखील पाणी सुटतं, त्याच्यामुळे सुरुवातीला पाणी आपण याच्यामध्ये ॲड करायचं नाही. जर लागलंच तर थोडंसं अगदी 2-3 टेबलस्पून पाणी टाकावं लागणार आहे आपल्याला याच्यामध्ये. तर सगळं मिश्रण हाताने चोळून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता इथे आपल्याला 2 ते 3 टेबलस्पून पाणी लागणार आहे. जास्तीचं पाणी आपल्याला याच्यामध्ये वापरायचं नाही, नाहीतर मिश्रण एकदम पातळ होऊन जाईल. तर लागेल तेवढंच पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते एकजीव करून घ्यायचे.
तर इथं मी व्यवस्थित असं सगळं मिश्रण एकजीव करून घेतलंय. परफेक्ट असं मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे आणि आता आपण लॉलीपॉप तयार करून घेऊया. तर लॉलीपॉप तयार करण्यासाठी लागणार आहे स्टिक. तर इथं कुल्फीच्या काड्या घेतल्यात मी, त्याला अगोदर पाण्यात भिजून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं मिश्रण हे सगळं त्या स्टिकला लागलं जातं. हातावरती घ्यायचंय, थोडंसं लांबट करायचं हाताने प्रेस करून, मधल्या बाजूने थोडंसं खोलगट आकार द्यायचा, त्याच्यामध्ये ही स्टिक ठेवायची आणि व्यवस्थित असं सगळ्या बाजूने पॅक करून घ्यायचं. खालच्या बाजूने देखील व्यवस्थित असं मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि त्याला पॅक करायचं आहे, कारण खालची बाजू जर व्यवस्थित अशी पॅक झाली नाही तर हे जे आपण लावलेलं मिश्रण आहे ते स्टिकमधून बाहेर येईल. त्याकरता सगळ्या बाजूने व्यवस्थित असं दाबून हे मिश्रण लावायचं आहे आणि स्टिक एकदम पॅक करून घ्यायची. तर या पद्धतीने बघा स्टिक तयार करून घेतलेली आहे मी. बाकीच्या ज्या उरलेल्या स्टिक आहेत त्या देखील अशाच तयार करून घेते. बनवायलाही खूप सोपा नाश्ता आहे, काहीही अवघड नाही याच्यामध्ये आणि शिवाय घरच्या साहित्यात तयार होतोय. कुठलंही महागडं सामान त्याला बाहेरून आणावं लागत नाही. मुलांनी मागितला ऐन वेळेला तरी देखील आपण करून देऊ शकतो. सगळे व्हेजिटेबल लॉलीपॉप बनवून तयार झालेले आहेत. त्यांना मस्त कुरकुरीतपणा येण्यासाठी लागणार आहे ब्रेड क्रम्स. तर ब्रेड क्रम्सची कोटिंग आपल्याला याच्यावरती करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित वरच्या बाजूने मस्त कुरकुरीत अशी तयार होतील. जर तुमच्याकडे ब्रेड क्रम्स नसतील तर तुम्ही तांदळाच्या पिठाची कोटिंग केली तरी देखील चालेल. पिठाने देखील मस्त कुरकुरीतपणा येतो याला. कडकडीत अशा गरम तेलामध्ये सोडून याला फ्राय करून घ्यायचं. तेल जास्तीचंच गरम असावं, कमी गरम तेलामध्ये जर आपण याला सोडलं तर याला लावलेलं मिश्रण वेगळं होतं आणि स्टिक वेगळी होती. त्याकरता तेल कडकडीत असं गरम असावं. खालची बाजू व्यवस्थित अशी फ्राय झाल्याच्या नंतरच पलटवून दुसऱ्या बाजूने फ्राय करायचे, नाहीतर हे सगळे लॉलीपॉप तुटले जातील. तर इथे मी खालची बाजू व्यवस्थित फ्राय झाली आणि हे लॉलीपॉप पलटी करून खालच्या बाजूने देखील फ्राय करून घेते. तळताना मात्र गॅसची फ्लेम कमी करूनच आपल्याला तळून घ्यायचंय, म्हणजेच ते व्यवस्थित आतपर्यंत तळले जातील. सुरुवातीला फास्ट आणि नंतर स्लो गॅसवरती मी हे सगळे लॉलीपॉप तळून घेतलेत. मस्त कुरकुरीत झालेत. तळून झाल्याच्या नंतर याला बाहेर काढून घ्यायचं. मस्त कुरकुरीतपणा पण आलाय आणि दिसायलाही ते छान दिसतायत. तळताना देखील इतका मस्त खमंग असा सुगंध सुटतो ना की असं वाटतं की आत्ताच खाऊन घ्यावं की काय सगळं. अगदी बाहेरून आणल्यासारखे दिसतात पण आणि ते लागतात पण. मस्त कुरकुरीत असे व्हेजिटेबल लॉलीपॉप तयार झालेले आहेत. उरलेले जे लॉलीपॉपच्या स्टिक आहेत त्या देखील मी अशाच तळून घेतलेल्या आहेत. मस्त कुरकुरीत आणि खमंग. चला आपण टेस्ट पण करून बघूया.
मस्त कुरकुरीत आवाज तुम्हाला आलाच असेल, छान असा कुरकुरीत पण आला आहे आणि चवीला तर खूपच मस्त. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.